इसकी जो खेती है, आपको तो पता ही रहेगा, मतलब वीडियो में आपने देखा रहेगा बहुत सारे, तो उसके बारे में हम थोड़ा सा जानकारी लेंगे क्योंकि हमारे एरिया में एक करता नहीं, ये जो खेती है ना वो की नहीं जाती है। तो इस खेती को किस तरह से किया जाता है और मतलब कितने दिनों में निकलती है खेती?
इससे ना जो बैल है हमारा खेत में आउत वगैरह पूरा चिखल करके उसमें लगाते हैं हम.
हाँ.
मला येत नव्हता, पण मग आपण त्यांनी सपोर्ट केला तर त्यांनी तर प्रोत्साहन भेटत आहे का नाही?
हां.
त्याच्यामुळे मग तुम्ही बोलत चला माझ्यासारखा. मी कशी बोलत आहे थोडी थोडी, मी जास्त नाही बोलत पण मग.
अकोले तालुक्यातील दुर्गम भागातील आपले मारुतीदादा जंगले युट्युबर यांना आपण आज भेट देण्यासाठी आलो आहे. घरची परिस्थिती हालाकीची असतानाही त्यांनी जिद्दीच्या जोरावर आपल्या यूट्यूबद्वारे आपल्या घराची व शेतीची, सर्व परिवाराची आपल्या यूट्यूबमार्फत घरचा संपूर्ण उदरनिर्वाह करतात व संपूर्ण असे लोकांना मनोरंजन पण करतात. भरपूर असे लोक त्यांचे व्हिडिओ पण बघतात. तर मित्रांनो, सगळ्यांनी आपल्या मारुतीदादा जंगले यांना आपण एक सपोर्ट करा. घरी सायकलसुद्धा नसताना आपल्या जिद्दीच्या जोरावर लोक नाव ठेवतात त्यापासून तर त्यांचा जीवन प्रवास संपूर्ण आपल्या यूट्यूब चॅनलवर आम्ही आज तुम्हाला दाखवणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो. तर मित्रांनो, आम्ही आज आलेलो आहोत अकोले तालुक्यातील शेलविहिरे आपले मारुतीदादा जंगले रामआदित्यमराठीब्लॉग यांच्या घरी भेट देण्यासाठी. हे त्यांच्याकडे संपूर्ण भात शेती असते. आपल्याकडे जास्त बाजरी, ऊस, मका हे करतात. यांच्याकडे पाऊस जास्त असतो, त्यामुळे आता गाडी तिकडं बाहेरच लावली रस्त्याला, पाठीमागं तिकडे चिखल आहे. तर तिने आपल्याला त्यांच्या आग्रह आपण त्यांच्या घरी चाललेलो आहोत. तर तुम्ही संपूर्ण व्हिडिओमध्ये माहिती बघा. चला तर मित्रांनो, अशीच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब नक्की करून ठेवा, शेजारच्या बेल आयकॉन नक्की दाबा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा विसरू नका. तर आता आम्ही आता या चिखलातून वाट काढीत वाट काढीत त्यांच्या घराकडे चाललेलो आहोत. आता त्यांच्या घरी गेलो तुम्हाला त्यांचा संपूर्ण व्हिडिओ दाखवतो. हे गाव आहे असं हे सुंदर असं वसलेलं, पाठीमागच्या डोंगराच्या पलीकडे भंडारदरा धरण व रंदाफॉल. तिकडे आपण वेळ भेटला जाण्याचा प्रयत्न करूया. सुंदर असं निसर्गरम्य वातावरण त्यांच्या गावाकडील. आता हे आमचे अमित भाऊ पण आले, त्यांच्या हिंदी चॅनल आहे त्यांचा, त्यांचे 11.5 लाख सबस्क्रायबर आहे. ते त्यांना भेट देण्यासाठी मुंबईवरून खास त्यांच्या आग्रहस्थ आले. त्यांच्या प्रेमामुळे आम्ही इथपर्यंत आलेलो आहे. असं कोणी कोणाकडे जात नसतं, वेळ पण नसतो कोणी कोणाला आत्ताच्या ह्या कलियुगामध्ये. तर आम्ही आलेलो आहोत तिकडे. त्यांच्याकडे आलो आम्ही पहिल्यांदा अकोले तालुक्यात आलो, म्हणजे आपल्या नगर जिल्ह्याचं जम्मू काश्मीरच म्हणावं लागेल हे. आपल्या नगर जिल्ह्याचं नाक. हे आता इथून राजूरला पायी जाते तुम्ही. हे बघा समोर निळवंडेधरण. तर आपण त्यांच्या घराकडे आलो होतो.
लय मोठं ते ये आपण कधीतरी.
आणि त्याला सकाळी जावं लागेल फोपसंडीला जाण्यासाठी.
जरूर 8 वाजता निघावं लागेल, म्हणजे तुमच्या वेळेनुसार बरं का.
हां हां.
भरपूर शेळ्या आहेत तुमच्या का? आता शेळ्या कमी केल्या काय?
शेळ्या कमी केल्या. हा, याला नाही म्हणते तुडा मग. तुमच्या काय तुडा तुडा.
तांबडगोटामध्ये ना
तांबडकोटा, हां तांबडकोटा आहे. तुला चांगलं माहिती आहे, मुंबईला राहून शिकलाय तरी माहिती आहे तुला.
ते मोठं हा मग.
मुंबईला गेला पण तांबडकोटा नाही विसरला. बघा आमचा भाऊ आहे, बोकर आमच्याकडे राहते, बोकर आहे आमच्याकडे, बोकर आहे.
ते बोकर बरं आहे ना? हा, ते दाखवतो.
नदी असं
बघा मित्रांनो, आता ही झाडांची ओळख चालू आहे. आता रानगवताची ओळख, झाडांची ओळख. भरपूर असं खाली जावं लागत आहे. समोर असा उंच डोंगर आहे तिकडं. आता त्या साईडला हरिश्चंद्रगड रांग सुद्धा असू शकते. आता जंगल दादा, कंची रांग आहे हो तिकडं?
सह्याद्रीचं रांग नाही का?
सहजी रांग आहे ना ती?
कळसुबाई.
कळसुबाई आहे ना ती?
हा, हरिश्चंद्र इकडं.
कळसुबाई कोण आली?
कळसुबाई इकडं आली.
कळसुबाई वर आली इकडं.
कळसुबाई इकडं आली आणि ते दिसत नाही तुम्हाला आतमध्ये. हरिश्चंद्र तिकडं आलं समोर.
हरिश्चंद्रगड तिकडे त्या डोंगरा पलीकडून आला.
हा, तिकडं आलं. आणि ही वर एक लागून तुम्हाला का दाखवलं?
हा वरई म्हणजे भगर, भगरीची लागवड मित्रांनो बघा, तुम्हाला दाखवतो आता.
बघत बघत.
ही खेडेगावातील अशी भातासारखंच राहते ती.
हा बा, तसं
वरई म्हणते त्याला, वरई म्हणजे भगर. आपण जे उपासाला बनवून खातो ती. ही बोकरीच झाड आहे ना,
नाही, आळू आळू आळू.
अळी म्हणते.
हा, काजूसारखी फळ राहतात का?
आपल्याला.
तर मित्रांनो, जंगली दादा तिकडे गेले आपले ते बाबळींखाली, माठे मागं व्हिडिओ बघितलं होतं त्यांच्या चॅनलवर. त्या बाबळींखाली मशरूमचा एक प्रकार आहे, दाखवाय गेले आपल्याला. त्यामुळे आवाज पाऊस आला, त्यामुळे आम्ही थांबलो छत्रीखाली. तर त्यांचं शेत तुम्ही अनेक व्हिडिओ बघितलेलं होतं बाजरीचं. आता हे भात शेत त्याबरोबर संपूर्ण पाणी साचवेली. हे आता खाली आपण जाऊ शकत नाही, कारण जास्त पाणी पावसाळा असल्यामुळे पाणी वाहत आहे, शेवाळा झाले, घसरून पडू शकतो. वरून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. त्यांनी पावसाळ्यात दाखवलं बघा, हे धबधबा पडत होता पाण्याचा. तेच हे ठिकाण व हे रानाचं वाहून गेलं, त्यांचं भाताचं पिकाचं नुकसान झालेलं आहे. अशा प्रकारे सुंदर व खाली निळवंडे धरणाचा हे बॅकवॉटर, अशा प्रकारे तिथं त्यांचे भात लागवड आहे. ती शेती तुम्हाला कशी वाटली? आम्ही आज अकोले तालुक्यात त्यांच्या गावी त्यांना भेटण्यासाठी आलो होतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा विसरू नका मित्रांनो. व्हिडिओ एक कमेंट करून नक्की सांगा. हे संपूर्ण जंगली वाघ, लांडगे, कोल्हे, तरस असे हिंस्र प्राणी राहतात. त्यांच्या शेळ्या पण राहतात. 7 वाजले त्यांना घरी जावं लागतं, कारण इथं परत वाघ आणि त्यांचा वावर सुरू असतो. पूर्ण ही बघा जंगलात वस्ती आता संपूर्ण इथं भात क्षेत्र आहे. तिकडे समोर पाऊस पण सुरू आहे, इकडे पण बरोबर चालू आहे. ते संपूर्ण भात लागवड सुरू आहे. आता आम्ही अमित भाऊ आम्ही त्यांची शेती पाहण्यासाठी आलोय. इथं आपण जे म्हणतो ना नॅचरल वॉटर फिल्टर, आपण लोक तिकडे घरी राहून फिल्टर पाणी पितो. हे डोंगरातलं पाणी बघा. तर हे मारुती दादा ते त्यांची थोडक्यात माहिती सांगते पाण्याबद्दल. दादा, हे पाणी कसं काय येते, कुठून येते?
हे बघ, हे पाणी ना वरच्या साईडला म्हणजे बरेच मोठे वावर आहेत ना, मग तिथं पाणी मुरतं येते आणि मग ते झिरपून असं इथं येते.
हां
मग थोडी घाण येऊ नये म्हणून ना असं एक पाईप लावतो त्याला, हे पहा.
हां
आणि पाईप एकदम शुद्ध पाणी. मग इकडं असं तांब्या मांडायचा, इकडं हांडा ठेवायचा आणि त्या तांब्यातलं पाणी हांड्यामध्ये घ्यायचं. जर जरूरत वाटली तर आपण हांड्याला पण गाळणी लावू शकतोय.
हां.
पण एकदम असं शुद्ध पाणी एकदम हे. आणि हे पावसाळ्यात राहते दीपावलीपर्यंत, उन्हाळ्यात हे आटून जाते.
तुमच्याकडे भागात हे मोठमोठे सागाचे झाड आहे. सागाच्या झाडांचा काय उपयोग करा तुम्ही?
आता हे पहिले घरासाठी करायचे उपयोग, वाशांसाठी. पण आता हे सागात म्हणजे वाशाचं घर कोणी बांधच नाही, हे घर पत्रेच राहते सगळीकडे नाही का.
हां.
आणि मग घराच्या चौकटी, दरवाजे वगैरे याचा भरपूर वस्तू बनवते अशा म्हणजे.
सागाचं लाकूड आमच्याकडे जास्त महाग विकत, भेटतच नाही सागवान आम्हाला पाहायला.
हो, आमच्याकडे भरपूर आहे ती, पण महागच आहे थोडं.
तोडाय परवानगी बिरवानगी भरपूर अवघड आहे.
तोडायला परवानगी घ्यावं लागते. तसे फर्स्ट राहते. आता हे फर्स्ट नाही मालकीचं आहे म्हणायला, पण तरी शेती
हे झाडं लागवड करेल का 8 मिनिट आधी लागवड?
लागून केलेली त्या वस्तू आहे, बाकीच्या वस्तू
आता हे शेलविरे गावाचा परिसर आहे ना?
हा, शिरोली गावचा परिसर आहे आमच्या साईडचा. बाकी बराच मोठा परिसर आहे, पण बाकी परिसर म्हणजे धरणामध्ये बुडून जायला खाली.
हा, खाली धरण आपलं निळवंडेधरण.
हां, चला मी तुम्हाला ती गोष्टी दाखवतो थोडंसं. आता आले तुम्ही तर मग कसं निसर्गरम्य वातावरण आहे.
हां
चालेल, चला जाऊन येऊ.
तुमच्या मित्रांसाठी सुद्धा एक मनमोहक वातावरण होईल नाही का.
हां
मागच्या वेळेला पक्का पाऊस झाला बा तुमच्या एवढा वाहून आलेला म्हणजे बाग
हाय, वरून पाणी वाहून आले बा, एवढं भरपूर असा मोठा पाऊस झाला. आता चालू तिकडच्या वस्ती होता, जंगलात वस्ती इकडं वाघ, तरस, रानडुक्कर, लांडगे, मोर, कोला भरपूर असे हिंस्र प्राणी पण राहतात जंगलामध्ये.
मोर, कोला
पण हे बाबा आहे आपले, आपण शेतकरी बाबा, ते आता त्यांच्याकडून थोडी माहिती जाणून घेऊ, त्यांचा परिसर कसं काय परिसर आहे. पण आपले जंगलदारांच्या शेजारी राहणारे बाबा आहे, त्यांच्या आता आपण थोडासा परिचय करून घेऊया. शेतकरी माणसं आहे आपली साधी. बाबा, कसं काय पाऊस होतो तुमच्याकडे?
पाऊस लय आपाट झाला.
लय आपडा झाला. आता पिकं काय करता तुम्ही इकडं?
हा.
पिकं काय होतं पिकं तुमच्याकडे?
काय बेंगून भाता.
मग भातच करता, दुसरं पिकच होत नाही.
हा. नाही. सायबीन वर आहे सायबीन.
उन्हाळ्यात पाण्याचं राहतं की तुम्हाला?
नाही नाही, पाणी नाही.
पावसाळ्यात लय पाणी, उन्हाळ्यात पाणी नाही.
हा.
तर मित्रांनो, असे शेतकऱ्यांचं हालाकीचं जीवन असतं. आपल्या ग्रामीण भागातील जीवनशैली अशी असते. जंगली दादा आता हे थोडी थोडी माहिती सांगतील. जंगली दादा, आहे का तुमच्या का असं भरपूर पाऊस चालू असतो, घरांची अवस्था कागदामुळं कागद टाकून घ्यावं लागत असतं ना?
कागद टाकून घ्यावं लागत, तर कौलं नाही भेटली ना, मग त्याच्यामुळे कागद टाकून ताडपत्री टाकले बा.
हां.
हां, मजबूत आहे एकदम.
आणि काही परिस्थितीनुसार कधी कधी मग असं कूड घालावं लागत आहे. कुडा कुडा आणि त्याला त्याला म्हणजे असं शेणानं थांबून लिपून घ्यायचं, मग पाणी आतमध्ये नाही जात. म्हणजे अशा पद्धतीनं राहतं गवत वगैरे सगळा. म्हणजे असं त्याला जोपर्यंत घरी येत नाही तोपर्यंत अशाच घरात राहायला लागतं. लय मोठं आहे आतमधून, पण अजून बंद आहे ना बरंच आतमध्ये.
बाबा, तुमच्या काय वाघ बीग काय आहे का जनावर?
जनावर सोडलेत ना.
काय काय आहे तुमच्या वाघ?
वाघ सोडले.
वाघ सोडले का?
हा.
लांडगे, तरस?
ते नाही नजर पडते.
वाघ आहे ना?
हा, वाघच.
मग तुम्हाला जनावरांना जपून राहा तुमच्या शेळ्यांना.
हा ना.
अहो गेल्या साली इकडे दाखवली तुम्हाला,
जपूनच राहावं लागत.
गेल्या साली आहे ना इथं सूड होता ना, पुढे ना ऊस करून वागा ना डायरेक्ट शेळी ओढली आहे का नाही ना तुम्हाला,
हम्म. हम्म.
मग
डायरेक्ट शेळी घरात बाहेर ओढली होती. मग त्यांचा भाऊ आहे ना मोठा, तो इकडे झोपेला होता ना, त्या आवाज आला ना, पळत आला तर तो सोडून इकडे खाली पळाला, डायरेक्ट मारून टाकली.
मारले असं तेवढं. ते काय पकडलं सोडते का?
आणि त्याचं काय वाघाचं कसं आहे, आता तू जंगलात राहते नाही का, आपल्या त्याच्या नाही त्या त्याचा जंगल आहे, आपण आपल्या घरात राहतो, तो त्याच्या घरात राहतो.
ते जंगली दादाने पाठीमाग भात दिसत आहे, तो भात कंच्या व्हरायटी त्यांना विचारू. दादा, कोणता आहे व्हरायटी दादा?
हा धवळे धवळ म्हणजे याची साळ काळी राहते आणि आता तांदूळ जो राहतो ना पूर्ण लाल राहतो.
ढवळे. हां, याचा उपयोग काय असतो?
आता याचा उपयोग समजा भाकर होते, याची भाकर भात खातात, पण मग आता भातही खाते नाही पहिल्यासारखे, भाकरीसाठी म्हणजे उपयोग केला जातोय. आणि आमच्याकडे विशेषतः करून मग समजा जनावरांसाठी भरडून त्याचा चारा केला जातोय.
आणि मग जनावरांसाठी म्हणजे घालतात, जनावरांसाठी कर्जाक राहते. आणि पहिले लोक काय करायची, पहिले आजार भरपूर राहायचे ना, मग डोका दुखायला लागला ना, याची पेज किंवा याची भाकर आणि लसणाची चटणी खायला तर त्यांचा डोकाच राहून जायचा. आता हे पण दुर्मिळ झालं, आता हे ठराविकच ठिकाणी करतात, आता पहिली नाही, पहिली भरपूर करायची.
म्हणजे आयुर्वेदिक आहे बा.
हे आयुर्वेदिक आहे.
तर मित्रांनो, आपल्या जंगली दादांच्या ताई त्यांना व्हिडिओमध्ये काही बोलता येत नव्हतं. आमच्या तर काय आता बाया बोलतीच नाही. तुम्ही आता व्हिडिओ बनवता, तुम्हाला असं व्हिडिओ बनवताना काय वाटतं काय?
नाही, आता नाही काय वाटत, आता थोडी सवय झाली का नाही, त्याच्यामुळे मग काय नाही वाटत.
हां. आमच्या तर बाया आता बोलतीच नाही युट्यूबवर, त्यांना आम्ही काही वेळा म्हणतो. तुम्ही काय सांगा त्यांना?
मला येत नव्हता, पण मग आपण त्यांनी सपोर्ट केला तर त्यांनी जरा प्रोत्साहन भेटत आहे का नाही, त्याच्यामुळे मग तुम्ही बोलत चला माझ्यासारखा, मी कशी बोलत आहे थोडी थोडी, मी जास्त नाही बोलत पण मग कसं थोडं थोडं.
हां. हां, थोडं होईना बोललो, थोडा चॅनल मॉनिटाईज, चॅनलला अर्निंग व्हायला थोडं बरं पडतं.
हा. हा, दररोज एक एकच माणूस पाहतेत का नाही, मग आपण असल्यामुळे मग त्यांनी जरा बरं वाटत आहे का नाही.
हां, तुम्ही व्हिडिओ बनता तीन बाकीच्याने असे बनवा.
हा, मग बनवलंच पाहिजेत ना.
आपण शेलवरी ते जंगली दादा व आपल्या ताईंना भेटण्यासाठी आपल्या वरवंडी गावावरून इथं 90 ते 100 किलोमीटर आपण अंतर त्यांना भेटण्यासाठी आलो. तिने आमचा पाहुणचार केला, आम्ही जेवण पण केले. तिने आम्हाला सुंदर त्यांचा बाग, त्यांचे निसर्ग, त्यांचं निसर्गरम्य शेती, त्यांचं वातावरण सगळी माहिती दिली. त्यांचं यूट्यूब चॅनल ती सर संपूर्ण माहिती दिली. त्यांच्या चॅनलला पण त्यांनी व्हिडिओ बनवला. त्यांचा चॅनल सबस्क्राईब करा, आपला पण चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो, एक कमेंट करून नक्की सांगा. चला तर मित्रांनो, असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब नक्की करा, शेजारच्या बेल आयकॉन नक्की दाबा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यावर धन्यवाद. भेटूया पुन्हा एकदा अशा बनाट व्हिडिओ. तोपर्यंत जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की जय. या परत आपल्या घरी या, पण या घरी येऊ का मग? चला.
बरोबर.